नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण जी आरक्षण बिंदू किंवा आरक्षणाची जी टक्केवारी निश्चित करण्यात आलेली आहे, 29 जुलैचा जो GR आहे त्यानुसार आदिवासी बहुल जिल्हे, त्या बहुल जिल्ह्यामध्ये आरक्षण आणि जे बिंदू आहेत ते बिंदू कसे निश्चित केलेले आहेत त्या संदर्भात आपण व्हिडिओ बनवलेले आहेत. आता जे आदिवासी भाग आहेत, ज्या ठिकाणी बहुसंख्य आदिवासी लोकसंख्या राहते, जसे नाशिक, धुळे, नंदुरबार, पालघर, यवतमाळ, रायगड, चंद्रपूर, गडचिरोली या आदिवासी 8 जिल्ह्यांसाठी वेगवेगळ्या पद्धतीने बिंदू आरक्षण हे निश्चित केलेले आहे. आपण नाशिक, धुळे, नंदुरबार, पालघर, यवतमाळ, रायगड, चंद्रपूर असे व्हिडिओ तयार करून आपण चॅनलवर टाकलेले आहे. आज आपण गडचिरोलीमध्ये जी आरक्षणाची टक्केवारी आहे किंवा कोणकोणते बिंदू निश्चित करण्यात आलेले आहेत त्या संदर्भात आपण ह्या ठिकाणी माहिती बघणार आहोत. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आजच MHG Guru Tech या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून जे जे शासनासंदर्भात वेगवेगळे GR जी माहिती आहे विद्यार्थी हितासाठी ती आपण टाकत असतो. बघा, गडचिरोलीमध्ये अनुसूचित जमातीसाठी एकूण 24% आरक्षण बिंदू निश्चित करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये प्रवर्ग, आरक्षणाची टक्केवारी आणि बिंदू क्रमांक. पहिले अनुसूचित जातीसाठी 12% निश्चित केलेलं आहे आरक्षणाची टक्केवारी. त्यामध्ये बिंदू क्रमांक 1, 12, 21, 27, 37, 43, 51, 61, 67, 73, 81 आणि 91. त्यानंतर अनुसूचित जमातीसाठी 24% आरक्षणाची त्या ठिकाणी टक्केवारी निश्चित करण्यात आलेली आहे. बिंदू क्रमांक 2, 9, 17, 23, 29, 33, 35, 45, 49, 53, 57, 59, 63, 65, 69, 71, 75, 80, 83, 85, 89, 93, 95 आणि 97 अशा पद्धतीने आरक्षणाची जी बिंदू वर्गवारी आहे ती ह्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. 3 नंबरला विमुक्त जाती अ 2%, बिंदू क्रमांक 3 आणि 72. 4 नंबरला भटक्या जमाती ब 2%, बिंदू क्रमांक 4 आणि 47. 5 नंबरला भटक्या जमाती क 2%, बिंदू क्रमांक 7 आणि 64. 6 नंबरला भटक्या जमाती ड 2%, बिंदू क्रमांक 11 आणि 77. 7 नंबरला विशेष मागास प्रवर्ग 2%, बिंदू क्रमांक 15 आणि 87. 8 नंबरला इतर मागास प्रवर्ग एकूण 17%, बिंदू क्रमांक 5, 10, 14, 19, 22, 25, 28, 36, 39, 42, 50, 55, 58, 79, 88, 92 आणि 96. त्यानंतर 9 नंबरला सामाजिक शैक्षणिक मागास प्रवर्गासाठी 8%, बिंदू क्रमांक 6, 16, 31, 40, 52, 66, 84, 94. 10 नंबरला EWS 8%, बिंदू क्रमांक 8, 20, 41, 46, 56, 68, 76 आणि 99. त्यानंतर 11 नंबरला राखीव म्हणजे खुला 21%, बिंदू क्रमांक 13, 18, 24, 26, 30, 32, 34, 38, 44, 48, 54, 60, 62, 70, 74, 78, 82, 86, 90, 98 आणि 100. बघा विद्यार्थी मित्रांनो, हे अशा पद्धतीने आपण पूर्ण बहुल जे आदिवासी भाग आहे त्यामध्ये आरक्षणाची वर्गवारी अनुसूचित जमातीसोबत इतर प्रवर्गाला कोणकोणत्या पद्धतीने किंवा कशा पद्धतीने वर्गवारी करण्यात आलेले आहे त्या संदर्भात आपण पूर्ण व्हिडिओ हे तयार केलेले आहेत. तुम्ही त्या व्हिडिओचा आधार घेऊन तुमच्या भागामध्ये आपला आपण कोणत्या प्रवर्गामध्ये बसतो, किती टक्के आरक्षण आहे हे तुम्ही ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता. कारण काही वेळेस काय होतं की कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत करण्यात आली होती, कोणत्या गटासाठी आरक्षण सुधारित लागू करण्यात आलेलं आहे, कोणते जिल्हे आहेत किंवा कोणत्या परीक्षेसाठी हे आरक्षण निश्चित करण्यात आलेलं आहे हे आपण बघणं गरजेचे आहे. धन्यवाद.